ड्रायव्हर एकता! ड्रायव्हर एकता! आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
हो, हो.
रद्द करा! ड्रायव्हर एकता! ड्रायव्हर एकता!
काय मागण्या आहेत आपले?
आमच्या मागण्या पहिलं तर का जे हिट अँड रन कायदा जे लागू केलेला आहे ते मागं घ्यावा आणि परत रस्त्यावर ड्रायव्हरला हे सुरक्षा पाहिजे आणि त्यांच्या परिवाराला एज्युकेशनमध्ये, ह्याचं शिक्षणामध्ये थोडंसं त्यांनी सवलत द्यावी. आणि दुसरी गोष्ट, ड्रायव्हरच्या हितमध्ये आणि एक कायदा कोणता तरी काढावा, जेणेकरून ड्रायव्हरला मारहाण होऊ नये. ज्या अपघातात ठाणी मारहाण होते ड्रायव्हरला, ते मारहाण झाली नाही पाहिजे. मारहाण जर झाली नाही तर मला सांगा, हे कायदा लागू करायची गरजच नाही आली नसते. हे कायदा कसा लागू केलाय, काय नाही, हे त्यालाच माहीत आहे. त्यांच्याकडे बी ड्रायव्हर आहे. त्या ड्रायव्हर जर खाली बसला, समजा आमच्यासारखा जर उपोषणला बसला, तर त्यांनी चलावा कसं? ह्याच्यामध्ये सर्वांचं नुकसान आहे. ड्रायव्हर एक असा आहे की रस्त्यावर सगळ्याला घेऊन चालतो आणि सगळ्याच्या सुख दुःखामध्ये साथ देतो, तर हे त्यांना नाही समजत. म्हणून आज
पण ते माणसं जे बसले त्यांचा वैयक्तिक मुद्दा कुठलाच नाही, फक्त ड्रायव्हर समाजासाठी बसलेले आहेत. सगळ्या ड्रायव्हर समाजानं त्यांना साथ म्हणून गाड्या घरी लावा. सगळ्यांनी येऊन रोज इथं तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं त्यांच्यासोबत बसून त्यांना सहकार्य करा. सगळ्याला हात जोडून विनंती आहे, कोणीही उद्यापासून गाडी रोडवर काढायची नाही. आज ज्या गाड्या तुम्ही काढून आणलात नेऊन घरी लावा. जे ड्रायव्हर असतील मालकाला सांगा मी 8 दिवस येणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला हात जोडून विनंती, वेळ येऊ देऊ नका. आता हे धमकी समजा काही समजा, जे गाडी आणेल त्याची कनपटी राहील आणि आमचा जोडा राहील. आमचं लढत तुमच्यासाठी आहे. चाललो हे म्हणून गाडी कोणी आणू नका. सगळ्यांनी एक कडक गाड्या बंद, एक 4 दिवस गाड्या बंद ठेवा. 4-8 दिवस ठेवा बंद. दूध गाडी नाही येते, भाजीपाला गाडी नाही येते, डिझेल गाडी नाही येते, तुम्ही गाड्या घरी लावून बसा ना. कशावर फिरता रे आमदार खासदार मी बघतो. उगा येड्यासारखं मला भाडं आलं मी चाललो, याला भाडं आलं हे चाललं. अरे मूर्खपणा सोडून द्या असला. कोणासाठी करायला एवढा विचार करा तुम्ही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला हात जोडून
जिंदाबाद.
आणि आयटीआयला येऊन तुम्हाला रोज रोज गाडी काढ म्हणायची वेळ येऊ देऊ नका. आता हे धमकी समजा काही समजा, जे गाडी आणेल त्याची कनपटी राहील आणि आमचा जोडा राहील. आम्ही लढायलो तुमच्यासाठी, आमचं काही घेणं देणं नाही. आम्ही मालका, आम्ही घरी बसून राहतो समाधान, पण आम्ही लढायला तुम्हाला वेळ येऊ नये गोरगरीब ड्रायव्हरांना. तर तुमचं सहकार्य करणं हे आम्हाला, तुम्ही सहकार्य करा. हात जोडून विनंती आहे. उद्या माझ्या बापानं भाडं दिलं, माझ्या सासरा बिमार आहे, मी इकडेच चाललो हे म्हणून गाडी कोणी आणू नका. सगळ्यांनी कडक गाड्या बंद, एक 4 दिवस गाड्या बंद ठेवा. 4-8 दिवस ठेवा बंद. निर्णय लागणार लागणार आहे. तोडून खातील का लोक? गाड्यामध्ये मालच येणार नाही घरला तर. मग हे आपल्याला अक्कल नाही, आपल्यामुळे देश चालायला आहे, देशामुळे आपण चालना गेलो. तुम्ही गाड्या घरी ठेवा. तुमच्या लेकराला दूध गाडी नाही येते, भाजीपाला गाडी नाही येते, डिझेल गाडी नाही येते, तुम्ही गाड्या घरी लावून बसा ना. कशावर फिरता रे आमदार खासदार मी बघतो. उगा येड्यासारखं मला भाडं आलं मी चाललो, याला भाडं आलं हे चाललं. अरे मूर्खपणा सोडून द्या असला. कोणासाठी?